नवा असा नाही रे नवा. आशिष कडे तू तरी जा, तू वाजवत आहेस ना, मला माहित आहे तू ठगच आहेस. हा.
मला नाही वाजत आहे.
नवा काय?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब, बरोबर बरोबर.
सर करा बाई.
जय आदिवासी, जय जोहार, जय शिवराय, जय Maharashtra. Welcome guys, welcome to my channel. तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तुम्ही कमेंट केलेली होती की मराठीमध्ये व्हिडिओ बनव असा, तर आजपासून आपले मराठीमध्येच व्हिडिओ येणार. आपण आज पुन्हा आलोय कौशिकच्या घरी, त्याच्या स्टुडिओवर आहात आपण. तर कौशिक, तुझी एक व्हिडिओ व्हायरल होते Instagram ला, काय त्याच्याबद्दल काय तुझं बोलणं आहे?
खतरनाक रोस्ट केलाय भाईने मला. सध्या सध्या ट्रेंडिंगवर तेच चालू आहे.
काय त्याच्यावर तुझं बोलणं काय आहे?
पण आता काय काय सांगू आता, कोण आहे तो काय जण. पण
इकडे इकडे कॅमेरामध्ये बघून सांग ना.
तरी पण भारी होता व्हिडिओ, एवढा पण काय नाही.
एक नंबर ना.
भाऊ चिल चिल.
तरी पण मी तुम्हाला जर वाटत असेल खोटात मी दारू बिरू काय पित नाही, ते सगळं एडिटिंग मध्ये होता, त्यांनी एडिट केलं त्यांनी.
एडिट केलं, एडिट केलेला आहे भावाने, पण एकदम खतरनाक धासू केलेला आहे एडिटिंग पण.
नाही तर तुम्ही बोलतील काय कौशिक बेवडा आहे, पण तसं काय नाही, ओनली थंडा लवर.
फक्त थंडा पेत आहे.
तर विकी भाई, तुझं काय बोलणं आहे त्या व्हिडिओ बद्दल?
मी काय आता बोलू, शब्दच नाही राहिले.
गौरव भाई?
एडिटरला 5 तोफांची सलामी.
एक नवा भाई, तुझं काय बोलणं आहे?
एडिटरला 7 करोड. आता सम्यावर.
समय समय.
माझ्याकडून 5 करोड.
कौशिक, तू किती देणार त्याला आता?
आता त्याला मी भेटेल तरी देणार तो दिसत नाही.
अयो, आमचा आशिष काठ्या, आमचा वाला आशिष काठ्या.
भाऊ गाडी काठी बेस काय.
भाऊ ताडी खाते आहे तेच काय, बियर थंडी आहे, चिल्ड. चाला का नाही तुला नवा? नवा तुला चाला का नाही?
हा बघ, आम्ही हा डायलॉग टाकलाय एक,
तर आम्ही व्हिडिओमध्ये पण एका सॉन्गमध्ये पण तो डायलॉग टाकलेला आहे.
फक्त तुम्हाला डायलॉग, तुम्हाला फक्त डायलॉगच ऐकवतो, बाकीचा सॉन्ग येईल तेव्हा बघा.
तुम्ही फक्त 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 तुम्हाला डायलॉग ऐकवतो फक्त. तर कौशिक ऐकवत आहे आता.
ओ तारी खाते आहे पेशील ना, बियर तरी पेशील, चिल्ड आहे.
आणि हे गाणं मिस्टर परेडचं आहे गाणं, तर ते पण लवकरच येईल.
त्यांच्या चॅनल
तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
मिस्टर परेड करून असेल चॅनल किंवा बारात परेड असं करून असेल, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर आता आपल्याला कौशिक भाऊ नाचून दाखवणार आहेत. कौशिक, एकदा एकदा का तू गाण्यात तर नाचतच
नाचायची कामा सोडून दिली भाई, आता फक्त माणसा नाचवायची.
कॉम्पिटिशन करू सगळे नाचायचा.
नाही, तू नाचशील.
तू नाचशील, मला माहित आहे तू नाचत आहेस.
नाचायची कामं सोडून दिली, नाचवायची कामं घेतली आता.
तर तू ये गाण्यात तर तूच नाचायलायस.
हे नाही, जेव्हा सॉन्ग येईल तेव्हा बघू शकता तुम्ही कोण असेल कोण. मी बॅकग्राऊंड नाचायला असणार आहे.
यो काठ्या काठ्या चहा बया बनवलास की नाही?
नाही रे, सध्या सध्या टपरी बंद आहे.
इंजिन कुठे बसायला
टपरी बंद आहे ना. यो काठ्याला सांगत होता का चहा बेस बनवा नाही.
तो टाकेल आहे.
सम्या, ते एकदा तरी काठ्याचा चहा पितील का नाही? एकदा पण नाही.
जायचं आहे.
कधी जायचा?
कधीतरी जाऊ. कौशिक आता कधी घेऊन जातो तर तिकडे ऑर्डर आहे का नाही तर.
ड्रीम भेट नाही.
तर आशिष काठ्या चहा बनवलाच का नाही तर आपल्या पब्लिकला देऊन टाकतास असा.
उद्या सकाळ सकाळी या तिथे.
हे आशिष काट्याचा काला काला चहा असतो. हा आशिष काट्या काला चहा बनवतो फक्त.
आपल्याकडे दोन्ही भेटतात.
तुमच्या येवाला
तो पण तर पानचट. या आशिष काट्याकडे चहा पानचट मिळतो हा.
गौऱ्याबाई, तुझा काय बोलणं आहे याच्यावर, चहावर?
काय नाही, आता आपण चहा तर काठ्याकडे प्यायला जायला लागेल. आपले ग्रुपचे मेंबर खूप फॅन आहेत त्याचे, कधी पण नाव घेतात आशिष काठ्याचे. तर भाई येतो तुला भेटायला, ब्लॉग बघत असशील तर.
असकाटे येतो सेटूच आमचा फॅन आहे ना.
येतो येतो, बघत राहा. आमचा सेट मोठा फॅन आहे आशिष काठेचा.
काय चहा बनवतो.
तो बोलतो तू गेलेला होतास तिथे 2 दिवस अगोदर
2 दिवस सतत चहा पिला, सकाळ दुपार संध्याकाळ.
आशिष काठेचे.
आशिष कडे.
ये मेरी भाभी लगती है.
आपली ऑर्डर सांगा परत कुठे त्या.
आपली ऑर्डर आहे पियू पटेल सोबत, पियू SR musical सोबत आहे.
SR musical PU Patel, तुम्ही तर ओळखत असाल
Dhanivali 7 8 7 8
नाजे नाजे
ना. तारीख किती तर?
7 8 7 8 नोट करून ठेवा सगळ्यांनी.
आणि आता परत तुला कुठेतरी
आणि नाचायचं असेल तर कचूची जास म्हणजे मांडवात जागा देऊन राह, नाही तर परत वाजवाय चालू केला तर मग तुम्हाला नाचायला जागा नाही राहायची.
बरोबर बरोबर.
मग
तर परत सांग, तुला इन्व्हाइट केलाय कुठेतरी ऑर्डरला पाहुणीपाडा की तिकडे कुठेतरी शिरीष पाडाकडे?
हो कळलं आहे ना?
तुम्हाला माहीत हवा वाडा साईड पाहुणीपाडा, तर तुम्ही जाऊ शकता तिकडे. तर कौशिक जाणार आहे तिथं ऑर्डरला आणि कौशिकचाच तिथं सेटअप आहे.
एकदा नाचून दाखव ना त्यांना.
एकदा नवा आपल्या नाचून दाखव, नवा नवा नवा.
तू नाचून दाखव ना एकदा.
बस काय आपले पब्लिकला पाहिजे.
ये ताऱ्यावर सागर सागर सागर. तू कर सकता है.
ये नवा आता आपल्याला नाचून दाखव, नवा नाचून दाखवला आता आपल्याला.
सागर सागर नवा नवा.
नवा बस काय, नवा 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 नाचून दाखव ना.
काय मारून दे. तू दाखव ना.
बस काय, एकदा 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 फक्त.
150 रुपया लगेगा. 150 रुपये
मग तू नाचलास का मग मी नाचल. बस काय, नवा
ही पण नाचा ही ही नाही नाचा.
नवा
200 रुपये लागतील पहिले हातात. 200 रुपये, 150 नाही सांगा, 200 दे, 150 200.
दोन्ही नाही, आधी नाचून दाखवता, आधी नाचून दाखव.
आधी पैसा बाद में काम.
बस काय.
ATM card है.
मी कौशिकच्या घरी आलो तर कौशिकने बसून बसून 2 गाणी एडिट तर केली. तर कौशिकचा हाल बघ कसं झाला आहे आता.
लागलाय मोबाईलच्या मागे लागलाय.
बघू शकता हाल. आता थोडा आराम चालू आहे. अजून 2 सॉन्ग बनवायचे आहेत.
ए कौशिक ते रंगवास करे रील बेल.
अजून त्याचे सॉन्ग बरेच,
रात्रीचे पोटात 4 सॉन्ग बनवणार अजून.
ए कौशिक,
त्याचे सॉन्ग पेंडिंगला आहेत अजून बरेच.
ए कौशिक, ए दामा
आणि तुझा लोकेशन सांग ना, कोणाला स्टुडिओला यायचं असेल तर.
ए ऐक चांगला ऐक.
आपला लोकेशन आहे विक्रमगड हातनी. विक्रमगड पासून 11 किलोमीटर आहे. मनोर रोडवरून यायचं, तिथून देरजा फाटा लागतो.
हात
देरजा फाट्यावरून सीधा आतमध्ये लास्ट स्टॉप डिरेक्ट हातना.
नाही तर मी पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन टाकन त्याचा.
ए कौशिक चलो ना.
तुम्हाला गाणी बनवायची तर तुम्ही बनवू शकता त्याच्याकडे. आणि कॉन्टॅक्ट नंबर पण कौशिक आता आपल्याला वाजवून दाखवणार आहे.
ए कौशिक चांगला
तर तो आता सेटअप इकडे रेडी करत आहे.
मस्ती लावायला लागला हा.
मशीनी लावायला लावल्या त्यांनी. नवा नाच ना तू, नवा नाच ना, बस काय एकदा नवा नवा नाच ना, नवा वाजव वाजव ना नवा, बस काय. अरे कौशिक तर वाजून झाला, आता तू वाजून दाखव ना.
फेमस
नवा असा नाही रे, नवा नवा ये ना, बस काय नवा वाजव ना.
देखो ना.
तू वाजवत होतास तू, आता आपल्याला दाखवायचा ना नवीन कीबोर्डिस्ट जन्माला आला असा.
मी मावाज ते तुझ्या मी तुझ्या मी तुझ्या चलन.
अरे नाही आशिष कडे तू तरी जा, तू वाजवत आहेस ना, मला माहित आहे तू ठगच आहेस. हा
मला नाही वाजवता येत.
नवा जा ना, बस काय नवा जा ना, बस काय तू.
चला मी गाणं सांगा तू वाजव.
अरे पब्लिक हा हा आता नवा आपल्याला गाणं सांगून दाखव. नवा नवा ये ना, बस काय नवा. आपला आज व्हिडिओ बनवण्याचा हेतू होता की कौशिकला Instagram वर बरंच रोस्ट केलं जात होतं, त्याच्यामुळं आम्ही व्हिडिओ बनवत होतो. तर नवा हाय गाईज, नवा नाचून दाखवतस ना एकदा, बस का एकदा,
लग्नात ना तू लग्नात
बस का एकदा ना.
लग्नात ना तू लग्नात.
काठे अशीच काढ्या तू तरी, तू नाचून दाखव ना
अरे लग्नात
एकदा एकदा ना. गौऱ्या तू तरी र.
आता मूड नाही सध्या.
भाईचा पण युट्यूब चॅनल आहे गौरव अतकारी म्हणून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा और जास्तीत जास्त व्हिडिओला कमेंट करा.
ए
आणि नवाचा पण चॅनल आहे, नवा सांगेल चॅनलचं नाव, नवा MH 48 नवाच्या चॅनलचं नाव आहे.
नवा MH 48.
हा बरोबर.
गाईज, आपल्याला नवानी वाजवून दाखवला शेवटी. नवा, आता तू वाजवायला लागेल तुला नवा.
अरे नाही ना, तेवढाच येतो तेवढा.
आता नवानी वाजवून दाखवला आपल्याला. नवा, आता मी नाचन. मित्रांनो, नवा आपल्याला एकदम खतरनाक Tarpa वाजवून दाखवाल पुढच्या व्हिडिओत. नवा तू तर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असेल तर आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आम्हालाही बरं वाटतं लाईक केल्यावर, लाईक, सबस्क्राईब, कमेंट केल्यावर.
कमेंट.
बरोबर का नाही नवा?
काय?
लाईक केला काय, लाईक, शेअर, सबस्क्राईब केला नवा काय?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब, बरोबर बरोबर.
सर करा बाई. मस्ती टाइम, मस्ती टाइम, मस्ती टाइम.
तो भेटूया पुन्हा एका धासू ब्लॉग मध्ये परत. तर आता गुड नाईट.